हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. श्री ओमसाई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष, पद्मशाली युवक संघटनाचे अध्यक्ष, लाडकी बहीण योजना शहर मध्य विधानसभा सदस्य माननीय श्री तुषार वासुदेव जक्का आपणास वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. तुमच्या जन्मदिवशी तुमचं जीवन फुलाने सजलेलं असावं आणि प्रत्येक क्षणात हसू आणि आनंद पसरलेला असावं. जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुम्हाला यश आणि आनंद मिळो अशी माझी प्रार्थना आहे. तुमचा जन्मदिवस आनंद आणि सुखाने भरलेला असो. तुमच्या खास दिवशी तुम्हाला आशा, प्रेम आणि सुखाच्या सर्वात मोठ्या आशीर्वादांची प्राप्ती होवो. तुमचा जन्मदिवस खास आणि आनंददायी असो. तुमच्या आयुष्यात सर्व इच्छा पूर्ण होवोत आणि तुम्ही नेहमी हसतमुख राहावं. या जन्मदिवशी तुम्ही सर्वात सुंदर आणि आनंद असावे ही माझी मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक पिंटू मालक अंपे, मॅडीबाई मुत्सर, नागार्जुन कुसूरकर, अंबादास कुडक्याल, प्रमोद जक्का, निखिल जक्का, बालाजी वडलाकोंडा, दीपक कुरापाटी, गणेश कानकुर्ती, ओंकार नारा, गणेश यदलूर, चेतन गट्टी व तुषारांना जक्का मित्रपरिवार, सोलापूर.